आज सकाळी सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी प्रश्न होते काही लोकांच्या संदर्भात एक सर्व पक्षीय सर्वपक्षीय बैठक झाली या बैठकीत अशी माणसं उपस्थित होती ज्यांनी सावंतवाडी शहरातील अंडर ग्राउंड जे वीज कनेक्शन होणार होतं त्याचे अकरा कोटी रुपये घालवले आणि हे बबन सागावकरांनी हे अकरा कोटी घालवले सागावकरांना कोणताही नैतिक अधिकार नाही सावंतवाडीच्या विष समस्यवर बोलण्याचा या व्यक्तीला कधी समजलंच नाही अकरा कोटी म्हणजे काय असते असतात आणि त्याने कोणत्या पद्धतीन हट्टापायी ते अकरा कोटी घालवले त्यामुळे एम एस च्या विषयात त्या सन्मानिय साळगावकरांनी पडूच नाही आधी अभ्यास करावा आणि नंतर त्या विषयावर त्यांनी चर्चा करावी राहिला विषय भाजप पदाधिकाऱ्यांचा जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना मी सांगू इच्छितो सन्माननीय राणे साहेबांच्या विरोधात ज्यांनी काम केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून एखादा प्रश्न सोडवणे हे अत्यंत चुकीचं असं माझ्या मनाला वाटत भारतीय जनता पार्टी जनतेचा प्रश्न सोडवण्यास आम्ही सक्षम आहोत तेव्हा आम्हाला सर्वपक्षीय बैठक घेण्याची गरज नाही मी शिंदे सेनेतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो तुम्ही जे तिथं आलात बैठकीला दीपक केसरकर ते सक्षम नाहीत का प्रश्न सोडवायला तुम्ही त्यांच्यावर आधी बोललात काय त्यांच्याशी तुम्ही चर्चा केलीत काय ते सुद्धा त्यांनी ध्यानात घ्याव काय तुमचे दीपक केसर कार्यक्षम आहेत काय मला असं की कि एका एक प्रतिष्ठित वकिलाने विषयावरनं पालकमंत्र्यांचा विषय काढला मी सांगू इच्छितो की आमचे पालकमंत्री सक्षम आहेत मी त्यांच्याबरोबर स्वतः वैयक्तिक आता बोललोय येणाऱ्या चार दिवसात या मतदारसंघातील कोणतीच वीज समस्या राहणार नाही हा आमचा पालकमंत्र्यावर आणि सन्मान्य केसरकरांवर विश्वास आहे त्याच्यामुळे दोन्ही नेते शंभर टक्के या विष समस्या सोडवतील हो आम्ही सक्षम आहोत भारतीय जनता पार्टी सक्षम आहे आमचे पालकमंत्री सक्षम आहेत युतीचे आमचे दीपक केसरकर सक्षम आहेत म्हणजे तुमचा भाजपवर या शहर मंडल अध्यक्ष माझ्या आमदारांचा विश्वास दिसत नाही काय बोललो मला जे वैयक्तिक आवडलं नाही ती मी वस्तुस्थिती मांडली आणि समोर मांडली तुमच्या वस्तुतीला उद्या हे पक्षप्रमुख आहेत तुमचे मग प्रमुख तेलीने उद्या तुम्हाला मांडेला मांडे लावून बसवलं त्या सगळ्यांबरोबर मी ह्या गोष्टीबद्दल विरोध केला आजची गोष्ट मला खटकली उद्या उद्या, उद्या खटकली मला गोष्ट मी बोललो उद्या परत असा काय विषय झाला तर परत बोलणार जी माझ्या मनाला ने ने खटक बैठक घेत वगैरे हे तुम्ही मांडू शकता मग सार्वजनिक करण्याचं कारण काय सार्वजनिक हे तुम्ही तुमचा रोष व्यक्त करण्याचं कारण काय सार्वजनिक रोष व्यक्त करण्याचा कारण म्हणजे ज्या माणसाने राणे साहेबांच्या विरोधात काम केलं राणे साहेब आमच्यासाठी परमेश्वर हो आहेत त्यांच्या विरोधात काम केलं त्या माणसांच्या अजून रिझल्ट पण लागला नाही तुम्ही जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून हे मला आवडलेलं नाही आणि मला राणे साहेबांशिवाय आम्हाला कोण नाही कोण कोड़ नाही आम्ही भारतीय जनता पार्टीवर कुठेही उतरणार तुम्ही जर वेळी सर्व मी करणार नाही आज हो मी आजपर्यंत केलं नाही आम्ही सक्षम आहोत ज्या पक्षात आहोत ज्या पक्षात आहोत वरिष्ठांकडे तक्रार करणार नाही माझं मत मांडलं वरिष्ठ मला विचारतील तेव्हा मी त्यांना उत्तर देईन मी वरिष्ठांशी बोललो नाही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे माझं मत मांडण्याचा मला अधिकार आहे भारतीय जनता पार्टीचा मी पार कार्यकर्ता आहे मी जाहीर मत मांडलं उद्या समजा माझ्यावर काय कारवाई झाली तर कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे माझी भूमिका मी बदलणार नाही तेच म्हंटल की ज्या लोकांनी अजून रिझल्ट पण लागला नाही चार जूनला रिझल्ट आहे ज्या लोकांनी विरोध केला माझ्या दृष्टिकोनात महेशच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं इथं बसलो हे अत्यंत गंभीर भाव आहे की आम्ही विरोध केला मोदी साहेबांबद्दल जे वाईट वाईट बोलले सावंतवाडी शहरात स्टेजवरनं वाईट बोलले बी जे बद्दल वाईट बोलले अशा लोकांबरोबर जाऊन बसणं हे आमच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे तुम्ही असे पक्षाकडे त्यांची तक्रार करणारी माझं मत मांडलं विजेचा प्रश्न सोडवायला सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायला भाजप सक्षम आहे त्याच्यामुळे सर्व पक्षांची गरज नाही आम्ही सक्षम आहोत याच्या पुढे असे जर विषय घडलेत तर मी वैयक्तिक सहन करणार नाही व कोणी असू दे मी भीडभाड ठेवणार नाही आधी तुम्ही का केलं नाही आधी मला घेणारी माहिती नव्हती लाईट आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललो महेश माझ्यावर होता धुरी आम्ही बांद्याला पण गेलो मडुर्याच्या जणांनी साहेब यादव साहेबांनासह जाऊन दोघे जण भेटलो त्यांना फॉल्ट मिळत नव्हता आम्ही दोघे जण गेलो तसंच सावंतवाडी शहराची जेव्हा मध्यंतरी सात तास वीस गेली त्या रात्रीसह मी त्यांच्यावर बोललो आम्ही बोलत नाही सर आम्हाला पेपर बाजी आणि शो करायची गरज नाही आम्ही जनतेची कामं करतो ना आयुष्यभर करत राहतो मी पदाधिकारी होते ना एकटेच कुठे होते तुमचे त्या भाजप सर्व पक्षाने गेल्या वेळी शहर मंडल अध्यक्ष होते माझे आमदार होते आणि दुसरे तुमचे नगरसेवक जे उत्कृष्ट शहरातले नगर काम करतायत ते योगी होते बरोबर ना म्हणजे अगदी अर्धी भाजप त्या सर्व पक्षामध्ये होती पालकमधून मी काय बोललो काय मी एकच बोललो ही गोष्ट वैयक्तिक बोललो संजीव परब आणि आम्ही दोघे जण आहोत दोघ जी गोष्ट मला पटली नाही ती जाहीर मांडली ते जाहीर केलेत ना त्यांच्या बरोबर म्हणून मला जाहीर मांडावी लागली मला अपशब्द बोलले नाहीत कोण अपशब्द बोलले नाहीत पालकमंत्र्यांच्या पालकमंत्र्यांनी हे काम करू नये किंवा केलं नाही अशा शब्दात बोलले त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते पाहिजे हे माझं मत आहे आणि आमचे पालकमंत्री सक्षम आहेत दीपक केसरकर सक्षम आहेत प्रश्न सोडवायला विनाकरण जे मेलेले आहेत पक्ष ते जिवंत आमच्यामुळे परत जिवंत होऊ नये असं मला वाटतं